नमस्कार मित्रांनो, अजित पवारांची राष्ट्रवादी सोडल्यास छगन भुजबळांकडे तीन पर्याय कोणते? खरंच छगन भुजबळ हे अजित पवारांची राष्ट्रवादी सोडणार आहात का, अशी चर्चा सध्या खूप चालू आहे. आणि ही राष्ट्रवादी सोडल्याच्या नंतर भुजबळांकडे तीन पर्याय कोणते, काय आहे ती एक कहाणी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राष्ट्रवादीत पुन्हा भूकंप, छगन भुजबळ मोठा निर्णय घेणार, अंतर्गत हालचालींना वाढल्या आहेत. छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधील नाराजगी गेल्या दिवसापासून चर्चेचा विषय ठरला आहे. अजित पवार यांच्यावर टीका करूनही पक्षांकडून कोणता प्रतिसाद न मिळाल्याने छगन भुजबळ यांनी मोठा निर्णय घेण्याची तयारी केली आहे. ते ओबीसी नेत्यांची चर्चा करून शरद पवार गटात सामील होणे, भाजपामध्ये जाणे किंवा स्वतःच्या ओबीसी संघटना तयार करणे ह्या पर्यायावर विचार करत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची काही नाराजगी अद्याप सुरू झालेली नाही. छगन भुजबळ यांनी पक्षातील तीन बंडा नेत्यांवर आरोपांचा राळ उडवल्यानंतरही राष्ट्रवादीचा एकही नेता भुजबळ यांच्या समजूत घालण्यासाठी आलेला नाही. त्यामुळे छगन भुजबळ हे राष्ट्रवादीत एकाकी पडल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ उद्यापर्यंत मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. भुजबळ आज मुंबईत येणार असून दोन दिवस समर्थकांशी चर्चा करून निर्णय घेणार आहेत. त्यामुळे अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नाराजी व्यक्त करूनही एकही नेता भेटायला आला नाही किंवा एकही नेत्याने विचारपूस केली नसल्याचं भुजबळ अधिकाऱ्यांचं नाराज झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे भुजबळ यांच्या अंतर्गत हालचाली वाढल्या आहेत. या पार्श्वभूमीवर भुजबळ आज आणि उद्या मुंबईतील ओबीसी नेत्यांची भेट घेणार आहेत, त्यांचे मते जाणून घेणार आहेत. त्यानंतर ते मोठा निर्णय घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. नाशिकमध्ये भुजबळ आणि नाशिकमध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी संवाद साधला होता. त्यावेळी सर्वच नेत्यांनी त्यांना वेगळा निर्णय घेण्याचा आग्रही धरला होता. भुजबळ यांनी यावेळी मनातील भावना व्यक्त करताना अजित पवारांवर टीका केली होती. त्यांच्या एका अधिकाऱ्यांशी भुजबळांनी हल्ला चढवला होता. मात्र सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी साथ दिल्याचं म्हटलं होतं. पण त्यानंतरही राष्ट्रवादीचा एकही नेता भुजबळ यांच्या भेटायला गेला नाही. एकही आमदार किंवा मंत्र्यांनी भेट न दिल्याने भुजबळ पक्षात एकाकी पडल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे भुजबळ अधिक अस्वस्थ झाल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर आपण बघणार आहोत की भुजबळांकडे तीन पर्याय कोणते. छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यापासून वेगळं होण्याचे निर्णय घेतला तर भुजबळांसमोर तीन पर्याय असल्याचं सांगितलं जातं.
एक म्हणजे शरद पवार गटात जाणं, दुसरं म्हणजे भाजपामध्ये प्रवेश करणं आणि तिसरं म्हणजे ओबीसीचं देशव्यापी संघटन उभं करणं. त्यामुळे भुजबळ कोणता पर्याय निवडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. छगन भुजबळ हे तळागाळातले आलेले नेते आहेत. त्यांनी मंत्रिपदापासून डावलून त्यांच्यावर अन्याय करण्यात आला आहे. भुजबळ तर आमच्याकडे आले तर आम्ही त्यांना स्वागत करू अशी प्रतिक्रिया निलेश लंके यांनी दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.